बघणार आहोत की कुठे कुठे किती लीड मिळाली आहे किंवा कुठे कुठे जिंकण्या जिंकलेले आहे त्याचं डिक्लेअर आपण करणार आहोत की नेमकी कोणत्या संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमधल्या कोणत्या विधानसभामध्ये कोण कोण जिंकून आलं आहे. तर सुरुवातीला आपण सिल्लोडमधलं बघणार आहोत. सिल्लोडमध्ये एकूण एकोणतीस फेऱ्यापैकी बावीस फेऱ्या ह्या पूर्ण झालेल्या आहे. या ठिकाणी डिक्लेअर नाही केलं आहे, परंतु जे ठाकरे गटाचे, उद्धव ठाकरे गटाचे एकमेव उमेदवार आहेत की ती लीडवर आहेत. बाकी सर्व ठिकाणी शिंदे गटाचे आणि बी जे पीचे उमेदवार जवळजवळ जिंकताना दिसत आहे, जिंकताय. तर सुरेश बनकर जे आहे ते एक लाख सहा हजार वोटिंग त्यांना पडलेली आहे. ते जवळजवळ आठ हजार दोनशे अठ्ठावन्न मतांनी मताधिक्य त्यांना मिळालेलं आहे. अब्दुल सत्तार जे की मंत्री राहिले शिंदे गटामधील, त्यांना एकूण अठ्ठ्याण्णव हजार एकशे एकोणतीस मतं आहेत. आठ हजार दोनशे छप अठ्ठावन्न मतांनी ते पिछाडीवर आहेत सिल्लोडमधून. तर एवढं एकच जो विधानसभेचा सिल्लोडचा आहे तेवढा बाकी आहे, त्यामध्ये अजून डिक्लेअर झालं नाही आहे. बावीसपैकी म्हणजे सात फेऱ्या अजून मताच्या बाकी आहेत. तर त्यानंतर आपण कन्नडकडं वळूया. तर कन्नडमध्ये शिंदे गटाच्या संजनाताई ह्या ज्या आहेत ह्या जिंकून आलेल्या आहे. यांचं जे विजय आहे ते डिक्लेअर झालेलं आहे. फ फक्त ते किती मताधिक्यांनी आल्या ते अजून आपल्यासमोर आलेलं नाही. परंतु त्यांच्यासाठी जी टफ होती ते म्हणजे त्यांचे हर्षवर्धन जाधव हे होते. हर्षवर्धन जाधव यांनी टफ फाईट मताची दिली. त्यानंतर उदयसिंग राजपूत जे की उद्धव ठाकरे गटाचे आहेत त्यांनी दिलेली आहे. परंतु विजय या ठिकाणी संजनाताई यांचा हा मताधिक्याने झालेला आहे. त्यांचा जो विजय आहे तो डिक्लेअर करण्यात आलेला आहे. तो जवळजवळ पंधरा ते अठरा हजार मतांनी विजय हा कन्नड विधानसभा मतदारसंघातून त्यांचा झालेला आहे. तो डिक्लेअरसुद्धा कन्नड मतदारसंघातून झालेला आहे. त्यानंतर आपण पुढचं मतदारसंघ फुलंब्रीमधून बघूया. फुलंब्रीमध्ये सुद्धा विजय हा डिक्लेअर करण्यात आलेला आहे, डिक्लेअर झालेला आहे. तो अनुराधा अतुल चव्हाण ज्या बी जे पीच्या उमेदवार होत्या त्या विजयी झाल्या आहेत. त्यांच्या विरोधामध्ये विलास आवताडे जे काँग्रेस पार्टीचे होते त्यांचा पराभव हा या ठिकाणी झालेला आहे. तर जे अनुराधा चव्हाण आहे त्या जिंकलेल्या आहेत, त्यांचा विजय या त्या ठिकाणी साजरा केला जातोय. तर त्यानंतरचा फुलंब्रीनंतरचा आहे औरंगाबाद मध्य, संभाजीनगर मध्य हे जे आहे या ठिकाणी दोघांमध्ये टप आहे. एक एम आय एमचे उमेदवार आणि शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार, शिवसेना ठाक शिंदे गटाचे उमेदवार आहेत प्रदीप जयस्वाल. प्रदीप जयस्वालजी हे जे आहे पा आता सध्या पाचशे पस्तीस मतांनी लीड आहे. पासष्ट हजार सहाशे सदुसष्ट मतं त्यांना आहेत. आणि जे एम आय एमचे उमेदवार आहेत सिद्दीकी, तर त्यांना पासष्ट हजार एकशे बत्तीस, म्हणजे फक्त आणि फक्त पाचशे पस्तीस मतांची जी लीड आहे ती आता प्रदीप जयस्वालजी यांना आहे. जवळजवळ एकोणावीस फेऱ्या झाल्या, तेवीस फेऱ्या आहे पूर्ण, चार फेऱ्या बाकी आहे. चार फेऱ्या झाल्यानंतर नेमकी कोण जिंकतंय संभाजीनगर मध्यमधून ते बघण्यासारखं नक्की राहील. कोण जिंकतंय ते सुद्धा आपण नक्की लवकरच देऊ. त्यानंतर औरंगाबाद पश्चिम, औरंगाबाद पश्चिममधून सगळ्यांचे आवडते नेतृत्व म्हणजे संजय शिरसाट. संजय शिरसाट यांचा जो आहे विजय झालेला आहे. यांचा जवळजवळ सोळा हजार मतांनी विजय या ठिकाणी झाला आहे. त्यांच्या विरोधामध्ये राम शिंदे, राजू शिंदे हे समोर होते. हे उद्धव ठाकरे गटाचे शिवसेना गटाकडून उभे होते. यांनीही एक लाख एक हजार मतं घेतली आणि यांच्या विरोधात एक लाख सतरा हजार मतं जे आहे ते संजय शिरसाट यांनी घेतलं. संजय शिरसाट हे विजयी झालेले आहेत हे पश्चिम औरंगाबाद पश्चिम मतदार गटातून. त्यानंतर औरंगाबाद पूर्व ही सुद्धा एक टफची लढत आहे. यामध्ये शेवटपर्यंत आता कोण जिंकतं हे बघण्यासारखं आहे. चोवीस फेऱ्यापैकी तेवीस फेऱ्या झालेल्या आहेत. त्यामध्ये जलील एम इम्तियाज जलील जे आहे ते एकोणनव्वद पाचशे तेहतीस मतावर आहेत आणि अतुलजी सावे हे मंत्री आहेत, बी जे पीचे मंत्रिपदावर होते आणि आता जरी निवडून आले तरी मंत्रिपद त्यांच्याकडे राहू शकतं. एकोणनव्वद हजार दोनशे चौवेचाळीस फक्त जो आहे दोनशे एकोणनव्वद मताचं लीड जे आहे इम्तियाज जलील यांना आहे. शेवटच्या फेरीमध्ये ज्यांना ही मतं आलटीपलटी होतील ते निवडून येतील. हे कोण निवडून येत आहे ते बघण्यासारखं नक्की राहील. ही एक लढत खूप चांगली राहील. बघूया त्यांच्यापैकी कोण निवडून येत आहे. त्यानंतर पैठण, तर पैठणमध्ये सुद्धा भुमरे, तर विलासबापू भुमरेंचा विजय जवळजवळ निश्चित झालेला आहे. एकोणतीस हजाराची लीड त्यांच्याकडे आहे. त्यांच्या विरोधातील दत्तात्रय गोरडे हे जे उमेदवार आहे यांना एक्क्याण्णव हजार आठशे एकोणावीस मतं आहेत आणि भुमरे विलास बापू भुमरे यांना एक लाख एकवीस हजार मतं आहेत. एकोणतीस हजाराची लीड आहे. म्हणजे या ठिकाणी सुद्धा तेवीस फेऱ्या कंप्लीट झाल्या सव्वीस फेऱ्यापैकी, म्हणजे जवळजवळ विलास बापू भुमरे हे सुद्धा यांचा विजय हा पैठण मतदारसंघातून झालेला आहे. हा पैठणचा होता. त्यानंतर गंगापूर, गंगापूरमधून जे आहे प्रशांत बंब यांचा विजयसुद्धा डिक्लेअर करण्यात आलेला आहे. हे सुद्धा विजयी झाले. अजून ऑनलाईन दाखवत नाही आहे, परंतु प्रशांत बंब बी जे पीकडून विजयी यांचा झालेला आहे. यांच्यासमोर जे सतीश चव्हाण यांचं प्रमुख दावेदार होते, चांगल्यापैकी मतदान यांनीसुद्धा घेतलं, परंतु शेवटी विजय हा प्रशांत बंब यांचा गंगापूर मतदारसंघातून झालेला आहे. त्यानंतर वैजापूर, तर वैजापूरमध्ये मोठी लीड घेऊन या एक्केचाळीस हजाराची लीड घेऊन जवळजवळ या त्या ठिकाणी बोरनारे सर जे आहे, बोरनारे सरांचा, रमेश बोरनारे सरांचा विजय हा मोठा मताधिक्यांनी झाला आहे. त्यांचे काम, त्यांची निष्ठा जी होती त्यानुसार त्यांना जनतेने कौल दिला आणि ते निवडून आले. त्यांच्यासमोर जे डॉक्टर दिनेश परदेशी होते <clears throat> यांना देखील मतं चांगली पडली, एक्क्याण्णव हजार पाचशे सोळा मतं त्यांना पडली, परंतु एक्केचाळीस हजाराच्या मताधिक्यांनी वैजापूरमधून बोरनारे सर यांचा विजय झाला. तर आपण एकंदरीत बघू की कोणकोणत्या मतदारसंघातून कोण कोण विजयी झाले आहे किंवा डिक्लेअर. सिल्लोडमध्ये टप चालू आहे. सुरेश बनकर जे शिवसेने उद्धव ठाकरे गटांचे असतील यांचा किती मतांनी निवडून येतील हे मागे पुढे आहे, हे डिक्लेअर नाही आहे. कन्नडमध्ये संजनाताई जाधव यांचा विजय झाला आहे, हर्षवर्धन जाधव यांच्यावर मात करून त्यांचा विजय झाला आहे. फुलंब्रीमध्ये अनुराधा चव्हाण बी जे पीच्या यांचा मोठा मताधिक्यांनी विजय झाला आहे. औरंगाबाद मध्यमध्ये सुद्धा अजून लढत चालू आहे. औरंगाबाद पश्चिममधून संजय शिरसाट जे की खास निकटवर्ती आहे एकनाथजी शिंदे यांचे, त्यांचा विजय हा झालेला आहे खूप चांगल्या मताधिक्यांनी. औरंगाबाद पूर्वमध्ये खूप काटेकी टक्कर आपण ज्याला म्हणतो ती काटेकी टक्कर सुरू आहे. इम्तियाज जलील आणि पूर्व मंत्री जे आहे सावे यांच्या विरोधामध्ये, आणि पैठणमध्ये विलासबापू भुमरे जे एकनाथ शिंदे गटाचे होते त्यांचा विजय हा झालेला आहे. गंगापूरमधून प्रशांत बंब यांचा विजय हा निश्चित झालेला आहे. त्यानंतर वैजापूरमधून रमेश बोरनारे सर यांचा देखील विजय हा शंभर टक्के पूर्णपणे झालेला आहे. तुम्हाला अजून जर कुठले मत ऐकायचे असतील तर ते सुद्धा आपण तुमच्यापर्यंत पोहोचू. आपण एकंदरीत बघणार आहोत की कुठे कुठे किती किती मतदान कशा पद्धतीने झालेले आहेत. तर बी जे पीला एकंदरीत महाराष्ट्रामध्ये कोणाकडे किती मतदान आले, कोणाकडे किती झाले ते आपण बघूया.
तर एकूण महाराष्ट्रामध्ये जे आहे, महाराष्ट्रामध्ये बी जे पीला एकशे तीस जागा मिळताना या ठिकाणी दिसत आहे, लीडवर आहेत. तर त्यापैकी एकशे तीसपैकी जे आहे बावीस सीट जे आहे ते निवडून आलेले आहे महाराष्ट्रामध्ये आणि एकशे आठचा अजून डिक्लेअर होणं बाकी आहे, त्यांची मतगणना जी आहे ती चालू आहे. त्यानंतर शिंदे गटातील जी सेना आहे त्यातील चौदांचं डिक्लेअर झालं आहे, चौदा जिंकून आलेले आहेत. चाळीस ज्या जागा आहेत त्या चाळीस जागा लीडवरती आहेत, म्हणजे चोपन्न ज्या जागा आहे त्या जिंकताना दिसत आहे. त्यानंतर <clears throat> Rashtrawadi Congress Ajit Pawar गट यांचे जे आहे एक्केचाळीस जागा ज्या आहे त्या अग्रेसर दिसत आहे, ते जिंकताना दिसत आहे. त्यापैकी तेरा जागेवर त्यांचा विजय हा निश्चित झालेला आहे. अठ्ठावीस जागेंची मतमोजणी अजून चालू आहे, अजून ते मतमोजणीत पुढे आहे. त्यानंतर शिवसेना ठाकरे गटांची जी आहे एकूण एकवीस जागा विजयीमध्ये दिसत आहे, परंतु दोनच जागा ज्या आहे त्या डिक्लेअर झाल्या आहे आणि एकोणीस जागेवरती त्यांची बढत ही दिसते. त्यानंतर नॅशनल काँग्रेस पार्टी, तर काँग्रेस पार्टीचे एकूण अठरा जागेवरती विजय दिसतोय, ते लीडवरती आहेत. त्यापैकी दोन ह्या जिंकलेल्या आहे आणि सोळा जागांची मतमोजणी अजून सुरू आहे, त्या ठिकाणी ते लीडवरती आहेत. यामध्ये बदल होऊ शकतो. त्यानंतर शरद पवार चंद्र गट जो आहे राष्ट्रवादी काँग्रेसचा, तर यामध्ये अकरा जागावरती विजय होताना दिसत आहे. त्यापैकी चार जागा डिक्लेअर झालेल्या आहेत आणि ज्या सात जागा आहे त्याच्यामध्ये अजून मतमोजणी जी आहे ती सुरू आहे. त्यानंतर एम I एममध्ये दोन जागेवरती ते लीडवरती आहेत, अजूनही त्याचं डिक्लेअर झालेलं नाही आहे, कोणी जिंकलं की पडलं आहे, ते लवकरच डिक्लेअर होईल दोन जागेमध्ये. त्यानंतर एस पीमध्ये एकूण दोन जागा लीडवरती आहे, त्यापैकी एक जिंकली आणि एक अजून मतमोजणी पूर्णपणे सुरू आहे. त्यानंतर जे एस एसच्या दोन जागा आहेत की ज्या लीडवरती आहे, एक जिंकली आहे आणि एक अजून लीडवरती सुरू आहे. तर बाकीच्या पक्षांच्या इतरची सुद्धा तीच कंडिशन आहे, परंतु आज नंबर एकचा पक्ष जर म्हणाल जे नंबर एकचा जिंकून आलाय तो म्हणजे बी जे पी एकशे तीस, त्यानंतर शिवसेना जो की शिंदे गटाचा आहे चोपन्न, त्यानंतर अजित पवार गट राष्ट्रवादी एक्केचाळीस, त्यानंतर शिवसेना उद्धव ठाकरे गट यांचे आहेत एकवीस, काँग्रेसच्या आहेत अठरा आणि शरद पवार चंद्र गट जो आहे राष्ट्रवादी हे अकरा आणि एम I एमच्या दोन जागा ज्या आहेत त्या लीडला आहेत, ऑदरमध्ये अकरा जागा आहेत. आता शेवट हे बघावं लागेल की नेमकी आकडे ज्यावेळेस हातात येतील तर ते आकडे कोणाचे किती असतील आणि कोण किती जिंकून येऊ शकतं. तर हे जे अपडेट आपण दिले ते live अपडेट आहे, लवकरच कंप्लीट जिंकल्यानंतर आपण live अपडेट नक्की देऊ. तर त्यामुळे ला मित्रांनो तुम्ही लाईक करणं फार आवश्यक आहे. कुणीही मित्र या न्यूजला लाईक करत नाही, आपल्या ताजा अपडेट लाईव्हला सबस्क्राईबसुद्धा करत नाही मित्रांनो, त्यामुळे तुम्ही ते नक्की करा. असेच अपडेट मी तुम्हाला संध्याकाळी संपूर्ण महाराष्ट्राचा डेटा हा आपण देऊ की कोणत्या विभागानुसार मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये कोणकोणत्या भागात किती सीट्स कोणी जिंकल्या, कशा पद्धतीने जिंकल्या, कोणाविरोधात कोण होतं, दिग्गज कोण कोण पडले, कोण आघाडीवर होतं, कोण निवडून आले, तर हे संभाजीनगरचं आपण दिलेलं आहे. त्यानुसार जिल्हा वाईज तुम्हाला हवं असेल तर कमेंट करा, आपण ते पण तुमच्यापर्यंत पोहोचू, म्हणजे तुम्हाला ती मिळेल डिटेल. तर धन्यवाद आपल्या सगळ्यांचे खूप खूप असे धन्यवाद.